नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. बाहुबली येथे बाहुबली विद्यापीठाच्या शाखांतर्गत अध्यापक अध्यापिकांचे 2 दिवसीय मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. बुधवार दिनांक 12 रोजी समन्वय समिती बाहुबलीचे सहसचिव सुरेश चौगुले यांनी शिक्षणाचा रथ, जनतारा जयसिंगपूरचे पर्यवेक्षक विनोद मगदूम यांनी स्पर्धा परीक्षा तंत्र आणि मंत्र, सिंधुदुर्ग डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याते डॉक्टर सुरेश माने यांनी नवे बदल नवी आव्हाने या सामोरे जाताना, तोडकर हायस्कूल वाकरेचे मुख्याध्यापक डॉक्टर बी. बी. पाटील यांनी अध्यापनात तंत्रज्ञानाचे प्रभावी वापर याविषयी मार्गदर्शन केले. यानंतर शंका समाधान झाले. गुरुवारी दिनांक 13 रोजी बाहुबली विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांनी संस्थेचा इतिहास, जबाबदारी आणि निष्ठा, मुख्याध्यापक संघाचे सेक्रेटरी RY Patil यांनी शालेय प्रशासन परस्पर नातेसंबंध, सुचेत पडळकर कोल्हापूर यांनी आनंददायी शिक्षण, ज्योती पाटील कोल्हापूर यांनी अप्रगत मुलांची तयारी करून घेताना, शिवाजी राऊत सातारा यांनी शिक्षकांची बदलती संकल्पना व भूमिका, दक्षिण भारत जैन सभा सांगलीचे मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी शिक्षक शालेय व मानसिक आरोग्य याविषयी मार्गदर्शन केले. समारोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील हे होते. यावेळी संस्थेचे DC Patil म्हणाले की, शिक्षण व्यवस्थेत अध्यापकांना अत्यंत महत्त्वाचे स्थान असून त्यांना कालानुरूपी आपले ज्ञान प्रगत व अद्ययावत करण्यासाठी संस्थेने अशा प्रकारच्या उद्बोधन कार्यशाळेचे आयोजन केले असून याचा लाभ विद्यार्थी, पालक, समाज यांना व्हावा असा उद्देश आहे. संचालक गोमटेश बेडगे यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की, गुरुदेव समंतभद्र महाराजांनी स्थापन केलेल्या या संस्थेमध्ये त्यांनी घालून दिलेले शील, ज्ञान, प्रेम, सेवा, व्यवस्था या पंचसूत्रीच्या आधाराने कार्य चालत आहे. आधुनिक शिक्षण प्रणालीमध्ये विद्यार्थी, पालक, शालेय प्रशासन व समाज यांचे केंद्रस्थानी असलेल्या अध्यापकांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे असून त्याला अद्ययावत व प्रशिक्षित करण्यासाठी संस्थेने अशा प्रकारच्या उद्बोधन कार्यशाळेचे शैक्षणिक वर्षाची सुरुवातीस आयोजन केले आहे. यावेळी संस्थेचे सर्व शाखांचे चेअरमन, मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. समन्वय समितीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे यांनी स्वागत केले. वैशाली पाटील, स्मिता नेटवे यांनी सूत्रसंचालन केले. सहसचिव सुरेश चौगुले यांनी आभार मानले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.